पुरुष कितीही शूर, बलवान आणि आत्मविश्वासू जरी असला तरी बायकोसमोर थोडासा तो गोंधळलेला आणि भित्रा वाटत असतो, असं आपल्याकडे गमतीनं म्हटलं जातं. पण हे केवळ माणसापुरतंच मर्यादित आहे असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमचं मत बदलून टाकेल. सध्या सोशल मीडियावरती एक भन्नाट आणि जबरदस्त व्हिडिओ तुफान viral होत आहे. या व्हिडिओमध्ये जंगलाचा राजा असलेल्या सिंहाचं थोडंसं राजत्व ढासळलेलं पाहायला मिळते, कारण त्याची राणी म्हणजेच सिंहीण सिंहाला एक चांगली चापट रशीद करते, ती संपूर्ण जंगलाच्या साक्षीनं. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की सिंह आपल्या गोंडस पिल्लासोबत खेळत बसलेला आहे. मात्र खेळताना सिंह थोडा खडूसपणे त्यांना हाताने दूर करतो. हे दृश्य काही अंतरावरून पाहत असलेली सिंहीण क्षणाचाही विलंब न करता सिंहाच्या दिशेने धाव घेते आणि त्याला जोरदार फटका मारते. या क्षणी सगळ्यांना वाटतं की आता सिंह उत्तर देईल, पण नाही, तो फक्त शांतपणे मार खातो आणि नजर चुकवून बसतो. हा प्रसंग पाहून अनेक युजर्स थक्क झालेले आहेत आणि खवळलेले देखील आहेत. कोणाला हसू येतंय तर कोणाला आश्चर्य वाटतंय, तर काहींना या बायकोच्या भीतीनं शांत बसलेला सिंहमध्ये स्वतःचंच प्रतिबिंब दिसतंय. कमेंट्समध्ये एका युजर्सनं म्हटलेलं आहे, ही गोष्ट केवळ आपल्यापुरती नाही, जंगलात देखील पुरुष बिचारे असेच असतात. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, निसर्गाचा नियम आहे, happy wife safe life. Video हा viral झालेला व्हिडिओ सनी कुत्रे या वाय टी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा मजेशीर आणि थरारक व्हिडिओ लाखोंनी पाहिला असून महिला पॉवर, सिंहिणीचं साम्राज्य अशा trending कमेंट्स देखील युजर्स भरभरून करत आहेत. सिंहाचे हे अनपेक्षित आणि भित्र रूप पाहून तुम्हीही हसाल, विचारात पडाल आणि कदाचित म्हणाल, हे सर्वत्र आहे रे बाबा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.